भाजपा गद्दार सरकारचा अर्थसंकल्प म्हणजे दिवाळीपूर्वीच्या बंपर ऑफर अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे. डोळ्यासमोर येणाऱ्या निवडणुका गृहीत ठेवून आज अनेक घोषणा या गद्दार सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. परंतु यापूर्वीसुद्धा केलेल्या घोषणा या बऱ्याचशा घोषणा हवेत विरलेल्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आताचा सुद्धा अर्थसंकल्प हा निवडणुकीपूर्वी दोन दोन महिने केलेला फक्त लोकांना भुलवण्यासाठी भुलभुलैया असलेला अर्थसंकल्प या ठिकाणी त्यांनी सादर केला. त्यात करून सुद्धा कोकणासाठी विशेष करून कोकणामध्ये असलेली माड बागायती, आंबा बागायतदार, काजू या गोष्टींचा या ठिकाणी विचार केला गेलेला या अर्थसंकल्पात दिसत नाही. आजचा अर्थसंकल्प कोकणातल्या शेतकऱ्यांना गृहीत धरून केलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही. तर या ठिकाणी आपल्यातल्या कोकणातील शेतकरी या ठिकाणी सौर ऊर्जेचा वापर कशा पद्धतीने करणार आहेत? आज या ठिकाणी वर्षाला चार चार पाच पाच वादळं होतात, चक्रीवादळं होतात आणि या चक्रीवादळामध्ये त्या शेतकऱ्याचे ते सौर पॅनल या ठिकाणी राहणार आहेत का याचा अभ्याससुद्धा या ठिकाणी केला पाहिजे. आणि शेतकऱ्यांना, कोकणातील शेतकऱ्यांना या ठिकाणी त्या पद्धतीची विद्युत पुरवठा आणि भूमिगत विद्युत पुरवठा या ठिकाणी झाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आमची आहे. शेतकऱ्याच्या वीज ही खंडित होता नये आणि त्या वीज बिलामध्ये जास्तीत जास्त माफी, कारण या कोकण पट्ट्यामध्ये सिंधुदुर्गामध्ये असेल या ठिकाणी थकबाकीदार शेतकरी कुणी नाही, त्यामुळे त्यांना बोनस म्हणून या ठिकाणी जास्त जरी या ठिकाणी युनिटपेक्षा जास्त जरी वीज बिल वापर झाला त्यामध्ये सूट असली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पदाधिकारी करत आहोत. आज मच्छीमारांना सुद्धा बघा, मच्छीमारांना सुद्धा या ठिकाणी भरीव तरतूद यामध्ये दिसून येत नाही. आज डिझेल परतावे असतील, आज किनारपट्टीच्या ज्या ज्या मच्छीमारांना योजना झाल्या पाहिजे होत्या त्या दिसून येत नाही. आज खास सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी, सिंधुदुर्गाच्या विकासासाठी महाविकास आघाडीच्या काळात सुरू केलेली सिंधुरत्न योजना या कोकणातील विकासासाठी दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी सुरू केलेली ही योजना आणि या योजनेच्या लाभ सर्वसामान्य व्यक्ती घेत असतो. सर्वसामान्य व्यक्तीला त्याचा व्यवसाय वाढवण्याचं काम या सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी असेल, बागायतदार असेल, मच्छीमार असेल आणि या पर्यटन वाढीशी वाढीसाठी असणाऱ्या सुविधा असतील या त्यातून करण्याचं या ठिकाणी नियोजन आहे. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अत्यंत उत्तम असलेली अशी योजना या योजनेसाठी व भरीव तरतूद या ठिकाणी केलेली दिसून येत नाही. आज या ठिकाणी पाणबुडी आली असं म्हणतात, परंतु ज्यावेळी हा पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला जात होता त्याचवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार, खासदार आणि सर्व पदाधिकारी यांनी आवाज उठवला. जिल्ह्यातील पर्यटन पर्यावरण प्रेमी यांनी आवाज उठवला आणि त्याचमुळे आजच्या या अर्थसंकल्प तर तरतुदीमध्ये या पाणबुडीसाठी त्यांना तरतूद करावी लागली, हे सत्य आहे. त्यामुळे आज किती जरी म्हटलं तरी हा फसवा अर्थसंकल्प या ठिकाणी या जनतेला माहिती झालेला आहे की निवडणुकीपूर्वी एखादं गाजर दाखवावं त्याप्रमाणे आजच्या या अर्थसंकल्प या ठिकाणी केलेला आहे. आज गॅसमध्ये वर्षाला तीन गॅस फ्री म्हणतायत, परंतु या निवडणुका संपल्या की उज्ज्वला गॅसची सबसिडी जशी बंद झाली तशी हे जे तीन गॅस फ्री म्हणतायत ते सुद्धा गॅस बंद होतील, हे सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी ठाऊक आहे. त्यामुळे हा अर्थसंकल्प फसवा आहे आणि या अशा फसव्या अर्थ अर्थसंकल्पाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आज रोजगाराच्या बाबीने एकीकडे अट टाकायची, एकीकडे पर्यावरणाची बाब दाखवायची, स्कुबा ड्रायव्हिंगसाठी प्राधान्य देतो म्हणून सांगायचं, परंतु ते स्कुबा ड्रायव्हिंग करत असताना त्यामध्ये जाचक अटी टाकायच्या आणि अजूनही एकाही स्कुबा धारकाला या मालवण तालुक्यामध्ये कोणालाही अधिकृत परवानगी स्कुबा ड्रायव्हिंगची दिलेली नाही. त्यामुळे प्रथमतः या स्कुबा डायव्हिंगच्या माध्यम माध्यमातून असेल आणि जे काही पॉईंट असतील ते पॉईंट या ठिकाणी स्कुबा डायव्हिंगसाठी योग्य आहेत असं घोषित केलं पाहिजे आणि जी काही यंत्रणा असतील त्या यंत्रणेच्या माध्यमातून या ठिकाणी स्कुबा ड्रायव्हिंग करण्यासाठी परवानगी दिली पाहिजे, ही आधी मागणी या ठिकाणी आमची आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न आज या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय,
प्रयत्न हम्म.
ते चुकीचे प्रयत्न चुकीचे असतील तर त्याला हाणून पाडण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी करतील. लोकांना जे चुक चुकीच्या पद्धतीने मांडलेला अर्थसंकल्प कसा आहे, चुकीचा कसा आहे, चांगलं काय आहे हे सांगण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पदाधिकारी करतील. आज महिला या ठिकाणी सुरक्षित नाहीत ही बाब मात्र या ठिकाणी निदर्शनात घेत नाही. दिवसा ढवळ्या वसईचा प्रकार बघा तुम्ही काल, त्या ठिकाणी दिवसा ढवळा महिला सुरक्षित नाही, त्यांच्यावर हल्ले होतात. परंतु महिलांना कुठेतरी उद्याची दिवा म्हणजे दिवाळी जशी आपण म्हण मी म्हणालो दिवाळी बोनस ऑफर, तशा पद्धतीने निवडणुकीची ही ऑफर अशा पद्धतीने महिलांना सुरक्षित ठेवण्याचं काम करण्यापेक्षा या ठिकाणी त्यांचं लक्ष कुठेतरी वेगळ्या बाबीकडे, आर्थिक गोष्टींकडे वळवून त्यांना मतदार रूपाने आपल्याकडे वळवण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. परंतु सर्व सुज्ञ मतदार या ठिकाणी जाणताय की हा फसवा प्रकल्प येणाऱ्या निवडणुकीनंतर सर्व घोषणा या हवेत विरतील. त्यामुळे अशा या प्रकल्पाचा या ठिकाणी आम्ही सर्वजण भूलभुलैया सरकारचा हा अर्थसंकल्प आणि त्या अर्थसंकल्पाचा आम्ही निषेध करतो.